मित्रांनो बघा काय गंमत आहे. दैवाचे फेरे, कर्माचे फेरे कसे होतात. जसं आपण पेरतो तेच उगवते, तसंच उगवते. ह्याचं एक उदाहरण, जिवंत उदाहरण मी तुमच्यासमोर ठेवतोय. आपल्याला भाऊ तोरसेकर माहीत असतील, एक यूट्यूबर आहेत, एक पत्रकार आहेत. प्रतिपक्ष म्हणून ते चॅनल चालवत आहेत. त्या चॅनलचं शीर्षक नाव आहे प्रतिपक्ष. त्याच्यावरती आपले विचार मांडतात, राजकारणावरती ते बोलतात, राजकीय विश्लेषक आहेत ते. त्यांना प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण मिळालेलं आहे, त्या सोहळ्याचं आमंत्रण मिळालं आहे. बघा गंमत आहे की नाही, गंमत आहे की नाही याच्यात. दैवाचे फेरे, कर्माचे फेरे. मी असं का म्हणालो तर भाऊ तोरसेकरांना आमंत्रण मिळालं, राज ठाकरे यांना आमंत्रण मिळालं, पण उद्धव ठाकरे यांना आमंत्रण मिळालं नाही, दिलं नाही, दिलं गेलं नाही, नाकारलं. असं का घडलं याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, कर्माचे दैवाचे फेरे कसे असतात ते ह्या उदाहरणावर मी सांगतोय. काय विषय मी घेतलाय, भाऊ तोरसेकर एक पत्रकार, सामान्य पत्रकार, त्यांना आमंत्रण मिळालंय. कसलं आमंत्रण मिळालंय तर प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या, त्यांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचं, प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचं, त्या मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं आमंत्रण त्यांना मिळालंय 22 जानेवारीचं. बघा, एका सामान्य पत्रकाराला, जो मेनस्ट्रीम मीडियामध्ये नाही आहे, अशा सामान्य पत्रकाराला, पण ते सामान्य नाही आहेत मित्रांनो, ते असामान्य आहेत. त्यांनी पत्रकारितेमध्ये आपलं जीवन खर्ची केलेलं आहे, आपलं अभ्यास त्यांनी प्रत्येक वेळी समोर ठेवलेलं आहे. लिखाण स्वरूपामध्ये म्हणजे वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये सुद्धा. आणि ते आता स्वतः एक यूट्यूब चॅनल चालवत आहेत प्रतिपक्ष म्हणून. त्याच्यावर ते आपले मतं मांडत असतात, आपलं विश्लेषण करत असतात. त्यांना आमंत्रण मिळालं, त्यांना आमंत्रण मिळालं, हे त्यांचं कर्तृत्व आहे. त्यांचा व्हिडिओ मी बघितला, त्यांचे विचार पटतात मला. काही अंशी मी त्यांना त्यांच्या विरोधा विचारांशीही कुठेतरी असहमत होतो, पण 99%, 90% विषय मला त्यांचे पटतात, विचार पटतात. कारण ते वास्तवावर बोलत असतात, रिॲलिटीवरच सांगत असतात. वास्तव नक्की काय घडते आहे राजकारणामध्ये, ते कोणाची तरी बाजू घेत आहेत, कोणातरी झुकतं माप देत आहेत, असं मी कधीच ऐकलं नाही. कुठेतरी त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला ते सपोर्ट करतात असं दिसते, पण तसं नाही आहे मित्रांनो, तसं ते नाही आहे.
कारण हा त्यांनी जो व्हिडिओ टाकला आहे की त्यांना आमंत्रण मिळालं आहे, त्याच्यावरून नक्कीच त्यांचा कमेंट बॉक्स बंद आहे, त्यामुळे त्यांच्यावरती काही उत्तरं येणार नाही कोणाची, त्याच्यावरती कमेंट्स होणार नाहीत, पण नक्कीच लोक चर्चा करणार, हे नरेंद्र मोदीचे भक्त आहेत, नरेंद्र मोदीचे भक्त आहेत, ते अंधभक्त आहेत असं बोलायला ते मागे पुढे बघणार नाहीत, म्हणून त्यांना आमंत्रण मिळालं असंही बोलायला ते मागे पुढे बघणार नाही, असो तो विषय. पण त्यांना आमंत्रण मिळालं मित्रांनो, त्यांना आमंत्रण मिळालं, राज ठाकरे यांना आमंत्रण मिळालं, मग उद्धव ठाकरे यांना आमंत्रण का नाकारलं? उद्धव ठाकरे ह्या विषयावरती मला बोलायचं होतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, पण मला तो एक असं काही मिळत नव्हतं की तो विषय जोडून मला हा विषय बोलायचा होता. तो विषय आज मला मिळाला, तो म्हणजे भाऊ तोरसेकर. एका सामान्य पत्रकाराला आमंत्रण मिळणं हे त्यांच्या कर्तृत्वाला दिलेली एक हे आहे, ग्वाही आहे त्यांच्या कर्तृत्वाला. त्यांनी जे पत्रकारिता केली आजपर्यंत, ते पत्रकार म्हणून जे वावरले आहेत, त्यांचं जर विश्लेषण तुम्ही बघाल, ऐकाल, कळलं का, म्हणजे कोणालाही समर्थन आणि कोणालाही विरोध न करता अगदी तटस्थ राहून जर त्यांचे ते विचार ऐकाल, समजाल तर तुम्हाला कळेल ते तटस्थच आहेत, ते कोणाच्या विरोधात किंवा कोणाच्या समर्थनाने बोलत नाही आहेत, कोणाच्या विरोधात आणि कोणाच्या समर्थनासाठी बोलत नाही आहेत. ते कार्याला, त्या कर्माला समोर ठेवून कोण कशा प्रकारे कृती करतोय, कसं कार्य करतोय समाजासाठी, राष्ट्रासाठी, देशासाठी, त्याच्यावर ते टिप्पणी करतायत. ते किती पूरक आहे, किती पूरक आहे त्यांचं कार्य, त्यांनी केलेलं कार्य किती पूरक आहे देशासाठी, समाजासाठी, यावरती ते भाष्य करतात आणि हीच त्यांची परतफेड आहे. त्यांनी जे केलं आहे ना पत्रकारिता म्हणून, त्यांना मिळाला हा पुरस्कार आहे असं मी समजतो. ते जरी म्हणालेत की माझ्या श्रोत्यांना मी हे करतो, पण माझ्या मते हा त्यांना एक पुरस्कार आहे राम मंदिर, राम मंदिराच्या उद्घाटनाचा. त्या रामाची इच्छा होती, त्या प्रभू रामांची इच्छा होती की कोणाला आमंत्रण द्यायचं आणि कोणाला नाकारायचं. मित्रांनो, कारण मर्यादा पुरुषोत्तम राम, मर्यादेत राहून वक्तव्य करायला पाहिजे, मर्यादेत राहून कर्म करायला पाहिजे, मर्यादेत राहून आचार विचार ठेवायला पाहिजेत, तरच त्या मर्यादा पुरुषोत्तम रामाला आपण भजतो, पूजतो, त्याची प्रार्थना करतोय, तर त्याला उपयोग आहे. नुसतं जय श्रीराम बोलून किंवा जय श्रीराम बोलून चालणार नाही, तर त्याप्रमाणे आपलं वर्तणूक असावी लागते.
त्या मर्यादा आपल्याला पाळायला हव्या. आणि त्याच्यावरतीच मी एक सनातनी वास्तव म्हणून यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. त्याच्यावरती मी हे जे दश अवतार आहेत त्याच्यावरती मी माझे विषय मांडतो आहे. हे दश अवतार म्हणजे सृष्टीचा सिद्धांत आहे आणि त्या दृष्टीने मी माझे विषय ठेवतो आहे, माझा अभ्यास ठेवतो आहे. तुम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही त्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे प्रत्येक व्हिडिओच्या, तर जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे तुम्हाला सनातन कळेल, सनातन कळेल. मित्रांनो, धर्म आणि अधर्म आहे. इथे कोण मुसलमान, हिंदू, बौद्ध, ख्रिश्चन किंवा महार, चांभार ह्या ज्या गोष्टी आहेत, बौद्ध ह्या गोष्टी नाही आहेत. ह्याचा विरोध आणि समर्थन नाही आहे. याच्यामध्ये एकच गोष्ट आहे, ती म्हणजे धर्म आणि अधर्म. धर्म आणि अधर्म यांचा युद्ध आहे, यांचा विरोध आहे. अधर्म ज्यावेळी बाहेर पडतोय, मुजोड होतोय, त्यावेळी ह्या गोष्टी घडतात. असो तो विषय. तर विषय काय आपला, तर आमंत्रण तर का दिला गेला, तर त्या प्रामाणिकपणे ते पत्रकार म्हणून आपले विचार मांडतायत, आपलं विश्लेषण मांडतायत. कुठलीही गोष्ट अहेक न करता, कोणाची म्हणजे कोणाची बाजू न घेता ते आपले विश्लेषण मांडतायत आणि ते स्वागतार्ह आहे, ते स्वागतार्ह आहे. आणि त्यासाठी त्यांना दिलेला हा पुरस्कार आहे. मी त्यांना समजतो हा पुरस्कार आहे त्यांना, हे आमंत्रण नव्हे तर पुरस्कार आहे. आता हाच पुरस्कार राज ठाकरेंना का मिळाला? कारण ते सुद्धा त्याच मार्गावर आता चालले आहेत, त्या हिंदुत्वाकडे चालले आहेत. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हे बाळासाहेबांचे विचार होते. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. म्हणजे जे उद्धव ठाकरे नवीन नवीन सेक्युलर झाले आहेत, धर्मनिरपेक्ष झाले आहेत, हे त्यांना कधीच कळलं नाही की आपले बाळा वडिलांनी, आपल्या पित्यांनी, बाळासाहेबांनी काय विषय मांडले आहेत. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, हिंदुत्व हे सेक्युलरच आहे, हे धर्मनिरपेक्षच आहे हिंदुत्व हे. हे त्यांना कधीच कळलं नाही, कारण त्यांना तुष्टीकरणाचं राजकारण करायचं होतं, जे राजकारण कधीही बाळासाहेबांनी केलं नाही. पण ह्याच प्रकारचं राजकारण खेळण्याचा प्रयत्न राज ठाकरेंनी केला होता 2019मध्ये. लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ, तुम्हाला माहीत असेल. त्यावेळी ते शरद पवारांच्या आहारी गेले होते, त्यावेळी ते काँग्रेसच्या आहारी गेले होते. जी गोष्ट उद्धव ठाकरे करून बसले, पण वेळेवरती ते सुधारलेत आणि परतलेत.
वेळेवरती सुधारले आणि परतले ते, असं म्हणायला हरकत नाही. ते जागे झालेत, आणि त्यांना कळलं आपण चुकीच्या मार्गावर चाललो आहे. आपल्या काकाने, आपल्या चुलत्याने जो मार्ग दाखवला आहे, हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व, इथं आपण भरकटलो आहे, तिथून आपण भरकटलो आहे. पण त्यांना दोष देण्यात अर्थ नाही आहे, कारण त्यांनी जो पक्ष स्थापन केला ना, तो पक्ष स्थापन करताना त्यांनी हिंदुत्व हा स्वीकारला नव्हता. त्यांनी फक्त मराठी माणसांचा विचार केला होता, महाराष्ट्रातील जनतेचा विचार केला होता. त्यामुळे हा प्रश्न निर्माण त्यांच्यासमोर झाला नव्हता. पण त्यांना कळलं की त्यावेळेला की आपण चुकीच्या मार्गावर गेलो, लावतो व्हिडिओ, लावतो व्हिडिओ, चुकीच्या प्रकारे आपण कोट केलं नरेंद्र मोदीला. त्यांना वास्तव कळलं, रियालिटी कळलं, काय चाललं आहे देशामध्ये, राजकारण काय चाललं आहे, आपल्याला कुठल्या दिशेने जायला पाहिजे, कसं चालायला पाहिजे, आणि ते परतलेत. सुबह का भुला रात को वापिस आए तो उसे भुला नहीं कहते. मित्रांनो, आपली झालेल्या चुका जर स्वीकारल्या आणि त्या सुधारल्या तरच त्याला अर्थ आहे. पण यांच्या म्हणूनच हे त्यांचं सर्व बघून, हा त्यांचा सर्व पवित्रा बघून, हे त्यांचं सकारात्मक राजकारण बघून आज जे राज ठाकरे राजकारण करतायत हे सकारात्मक राजकारण आहे. जसं नरेंद्र मोदी यांनी संसदेत उभं राहून सांगितलं की सकारात्मक राजकारण करा, विरोधकांना तुम्ही आम्हाला दोष द्या, विरोध करा, पण ते सकारात्मक करा, विरोधाला विरोध करू नका. आणि मित्रांनो, हेच लोकशाहीसाठी पूरक आहे, आवश्यक आहे. सकारात्मक राजकारण, विरोधाला विरोध म्हणून नव्हे, शिव्या घालणं नव्हे, पाण उतारा करणं नव्हे, टोमणे मारणे नव्हे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. राज ठाकरेंनी हे उमजलं, समजलं, राज ठाकरेंनाही उमजलं आणि समजलं म्हणून ते परतले. आणि त्याची पोचपावती आहे ही, त्याचीच ही पोचपावती आहे त्यांना. कुठली? आमंत्रण म्हणून. त्यांनी त्या मशिदीवरचे भोंगे उतरवण्यासाठी जो का पवित्रा घेतला, जो काय पवित्रा घेतला, जे काय काम केलं, त्याचीच ही पोचपावती आहे. दुकानावरच्या मराठी पाट्या बनल्या पाहिजेत यासाठी जे त्यांनी काम केलं, त्या टोल नाक्यासाठी जे काम केलं, त्याची ही पोचपावती आहे. प्रामाणिकपणे त्यांनी काम केले. म्हणजे आताचे हे जे काय वर्ष दोन वर्षाचं जे त्यांचं राजकारण आहे ते प्रामाणिकपणाचं आहे, ते सकारात्मकतेचं आहे, त्याची ही पोचपावती आहे. हा त्यांना मिळालेला पुरस्कार आहे श्रीरामाकडून असं म्हणायला हरकत नाही. पण उद्धव ठाकरे यांना नाकारलं गेलं का? त्यांचं जर राजकारण तुम्ही बघाल 2014पासूनचं तर ते तुम्हाला तसंच दिसेल. 2014मध्ये ज्यावेळी वेगवेगळे लढले सर्व, त्यावेळी उद्धव ठाकरे आपल्या प्रचार सभेमध्ये काय म्हणत होते BJP विरुद्ध?
राम मंदिर बनाएंगे मगर तारीख नहीं बताओगे. जे इतर बोलत होते तेच ते BJP बद्दल बोलत होते. राम मंदिर बनाओगे मगर तारीख नहीं बताओगे, 370 हटाओगे मगर तारीख नहीं बताओगे, 3 तलाक हटाओगे मगर तारीख नहीं बताओगे. मित्रांनो, ह्या सर्व गोष्टी तारीखसुद्धा सांगितल्या, ते हटवलंसुद्धा आणि सर्व निर्माणसुद्धा झालं. आता राम मंदिर उभारलंसुद्धा, त्याचं उद्घाटन सोहळासुद्धा आहे, प्राणप्रतिष्ठासुद्धा होणार आहे. भानावर नव्हते उद्धव ठाकरे, कारण त्यांना स्वार्थाचं राजकारण करायचं होतं आणि तेच राजकारण त्यांनी दाखवलंसुद्धा 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकार स्थापन करून प्रत्येक वेळेला खिशेमध्ये त्यांनी राजीनामा ठेवला होता, राजीनामा देऊ, राजीनामा देऊ. आणि जेवढे विरोधक म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी विरोध नाही केला तेवढा विरोध सरकारमध्ये राहून या शिवसेनेने केला. अगदी ते एकनाथ शिंदेसुद्धा त्यांच्याच मार्गाने चालले होते, कारण शेवटी आपल्या नेत्याचंच त्यांना ऐकायला हवं, आपल्या नेत्याचंच ऐकायला हवं, म्हणून त्यांनी ती गोष्ट केलं, त्यांनी ते कर्म केलं. सरकारमध्ये राहून एक मंत्री राहून एकनाथ शिंदेनी ते केलं, खिशात राजीनामे ठेवले. मित्रांनो, ही सामान्य गोष्ट नाही आहे, ही समाजाला दुभंगणारी गोष्ट आहे, समाजाला मारक गोष्ट आहे, लोकशाहीला मारक गोष्ट आहे. त्यानंतर युतीमध्ये निवडले, युतीमध्ये ते निवडणुका केल्या, मोदींचा चेहरा वापरला, देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा वापरला 2019च्या गोष्टी, आणि युतीला बहुमत मिळालं, भरघोस मत मिळालं, बहुमताने युती आली, नागरिकांनी युतीला बहुमत दिलं. असं असताना त्यांनी नागरिकांच्या पाठीत खंजीर खुपसून कुठे गेले, ते आघाडीमध्ये गेले. आणि किती खोटं बोलले ते. चला, अमित शहाची गोष्ट बाजूला ठेवा, पण ते काय म्हणाले, मी माझ्या वडिलांना वचन दिलं आहे की शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवेन. शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवलं का त्यांनी? आपल्या वडिलांना दिलेलं वचन पाळलं का? नाही. ते स्वतः बनले. ते शिवसैनिक होते का? नाही. सामान्य शिवसैनिकाला जर त्यांनी मुख्यमंत्री बनवलं असतं तर मानलं असतं एखाद्या वेळेला, ठीक आहे, ती गोष्ट केली, पण त्यांनी तसं केलं नाही. बाळासाहेबांनी स्वतः कधी मुख्यमंत्रीपद उपभोगलं नाही, कुठलंही मंत्रिपद उपभोगायची इच्छा दर्शवली नाही. त्यांनी सामान्य आपल्या शिवसैनिकाला, मनोहर जोशी, नारायण राणे यांसारख्या शिवसैनिकांना त्यांनी मुख्यमंत्री बनवलं. हा फरक आहे मित्रांनो, हा फरक आहे. त्यांनी वेळोवेळी काय केलं, हिंदुत्वाशी गद्दारी केली.
ज्यावेळी ते पालघरमध्ये हत्याकांड झालं त्या संन्यासांची, त्यावेळी गद्दारी केली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समोरचा हिंदू, त्यांच्या उपाधीच्या समोरचा हिंदू हा शब्द वगळला, त्यावेळी गद्दारी केली. जनाबे बाळासाहेब ठाकरे म्हणून त्यांचा उल्लेख केला, त्यांना उपाधी लावली, त्यावेळी गद्दारी केली. अशा असंख्य गोष्टी आहेत, त्यांनी गद्दारी कुठे कुठे केली. मित्रांनो, बोलायचं तेवढं कमी आहे. आता ते म्हणत होते, आता ते एका प्रचार सभेमध्ये ते म्हणत होते, आता एका भाषणामध्ये त्यांनी म्हटलं की BJPने काय केलं. अरे BJPने आपण आपल्या मॅनिफेस्टोमध्ये हा विषय ठेवला होता, त्यांनी वचन दिलं होतं राष्ट्राला, देशाला, राम मंदिर बनाएंगे, 370 हटाएंगे, ट्रिपल तलाक हटाएंगे, अशा बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जे मॅनिफेस्टोमध्ये लिहिलं, त्यांच्या वचननाम्यामध्ये, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जे दिलं त्यांनी लिखित स्वरूपात, ते ते पूर्ण करतायत एक एक टप्प्याने. त्यांनी जसं बोललं तसं ते वागतायत. पण उद्धव ठाकरे जसं बोलले तसं वागले का? नाही वागले. यावेळी ते ह्याला गेले होते निवडणुकीच्या अगोदर, ह्याला आपला अयोध्येला, आणि त्यांनी काय म्हणाले होते की पहिला राम मंदिर बाद में सरकार, पहिला राम मंदिर बनाएंगे और बाद में सरकार स्थापन करेंगे. पण ते राम मंदिर बनवायच्या अगोदरच ह्यांनी महाराष्ट्रामध्ये येऊन सरकार स्थापन केलं, आघाडी सरकार. म्हणजे बघा, त्या रामाला दिलेलं वचनसुद्धा पाळलं नाही, त्या रामाला दिलेलं वचनसुद्धा त्यांनी पाळलं नाही. मग राम तुम्हाला कसा बोलवेल? राम कसं बोलवेल? कारण प्रभू रामचंद्र हे काय आहेत? मर्यादा पुरुषोत्तम आहेत. यांनी उद्धव ठाकरे यांनी आपल्या मर्यादा ओलांडल्या, आजही ते ओलांडत आहेत, अजूनही ते थांबले नाही आहेत, अजूनही ते थांबलेले नाही आहेत, अजूनही ते पाठीमागे आलेले नाही आहेत. ते मर्यादा ओलांडत आहेत, दिवसेंदिवस ते स्वतःला त्या दलदलीत खाली खाली गाडतायत. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला पण वैरी, आणि तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी, तुझा आहे तुझपाशी परी जागा चुकलाशी, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी, आणि तुझा आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. या तीन मंत्रातून सर्व लक्षात येईल तुम्हाला मित्रांनो, लक्षात आलं का? मग अशा व्यक्तीला आमंत्रण देणं योग्य आहे का? नाही. राहुल गांधीला आमंत्रण दिलं, सोनिया गांधीला आमंत्रण दिलं, अखिलेश यादवला आमंत्रण दिलं, त्यांना का दिलं? त्यांचे बुरखे उतरवण्यासाठी, त्यांचे नकाब उतरवण्यासाठी, त्यांचे मुखवटे उतरवण्यासाठी. त्यांचा तो मुखवटा अगोदरच उतरला आहे. उद्धव ठाकरे यांचा मुखवटा अगोदरच उतरवला गेला आहे. पण ह्यांचे सेक्युलरपणाचा मुखवटा जो आहे ना, हे इतर जे आहेत, इतर जे पक्ष आहेत, त्यांचे जे नेते आहेत, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, बहुजन समाजवादी पक्ष, काँग्रेस वगैरे वगैरे, आम आदमी पार्टी, यांचे मुखवटे उतरवणं गरजेचं आहे म्हणून त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. ते जर गेलेत त्या समारंभाला, त्या कार्याला, त्या उत्सवाला, राम मंदिराच्या प्रभू रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठेला, त्या सोहळ्याला जर ते गेलेत तर नाराज कोण होणार आहेत? जे कट्टर मुसलमान आहेत ते, जे अधर्मी मुसलमान आहेत ते. इथे मुसलमान अधर्मी मुसलमान आहेत ते आणि अधर्मी हिंदू आहेत ते. 80% अधर्मी मुसलमान आहेत आणि 20% अधर्मी हिंदूसुद्धा आहेत, जे ह्याच्या विरोधात आहेत, ते सेक्युलर आहेत, जे स्वतःला सेक्युलर समजवतात, असे अधर्मी हिंदू नाराज होतील जर ते गेले तर. आणि नाही गेलेत तर जे 80% धर्मी हिंदू आहेत आणि 20% धर्मी मुसलमान आहेत ते नाराज होतील. खरे सेक्युलर कोण आहेत? ते 80% हिंदू आणि 20% मुसलमान, हे खरे सेक्युलर आहेत. कारण हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. हिंदुत्वामध्ये कुठेही धर्म नाही आहे. हिंदू, हीन गोष्ट दूर ठेवणे म्हणजे हिंदुत्व. मग सेक्युलर आलाच ना तिथे, धर्मनिरपेक्षता आलीच तिथे. हिंदुत्वच हेच राष्ट्रीयत्व. बाळासाहेबांची विचार, ओजस्वी विचार हे समजू शकले नाहीत कोण? उद्धव ठाकरे. आणि ह्यांना आमंत्रण का दिलं? तर यांचे मुखवटे उतरवण्यासाठी. हे जर गेले तर अधर्मी मुसलमान आणि अधर्मी हिंदू त्यांच्यावर नाराज होतील, आणि गेलेत तर धर्माचं पालन करणारे मुसलमान 20% आणि धर्माचं पालन करणारे हिंदू नाराज होतील, नाही गेले तर. म्हणजे विचार करा, त्यांची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती आहे. कारण आता 2024मध्ये निवडणुका येतात. आणि मित्रांनो, भारतीय जनता पार्टी हे राजकीय पक्ष आहे.
ते राजकारण करणारच, ते राजकारण करणारच, मिळालेल्या संधीचा फायदा उचलणारच. त्यामुळे आपण ह्याला राजकारण बोलू शकत नाही, हे राजकारणासाठी घडते असं बोलू शकत नाही. राजकारण जन्माला आल्यापासून प्रत्येक मूल करत असते. दूध हवंय किंवा आपल्याला कोणीतरी उचलून घ्यावं म्हणून ते मूल रडते, त्याला भूक लागली नसली तरी, म्हणजे ते राजकारणाचा प्रकार आहे. म्हणजे राजकारण हे प्रत्येकाच्या प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात आहे जन्मापासून. आणि हे तर राजकीय पक्षच आहेत, हे राजकीय संघटनाच आहेत, मग ते राजकारण करणारच. मित्रांनो, लक्षात आलं का? भाऊ तोरसेकरांना का आमंत्रण दिलं गेलं, राज ठाकरे यांना का आमंत्रण दिलं गेलं आणि उद्धव ठाकरे यांना का आमंत्रण नाकारलं गेलं? सरळ साधी गोष्ट आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं ते. Vastvavar Bolu Kahitari या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय सनातन. जय प्रभू रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय.